दे.
पहिली शिकार आहे.
तुम्हीच करता का? जाऊ
मारू काय तिच्यावर?
मार तुझ्यावर, मार मार.
मी करतो. हा
ही बघा चांगल्या साईजची चिंबोरी आणि आले आले आपल्याला बोनी झाले.
भेटली.
भेटेल नाही तर सांग जाईल कुठे. पहिली बोनी परफेक्ट पडलाय.
व्हिडिओ चालू आहे काय? लांबून कर.
त्या चिंबोऱ्या खायच्या नाही.
नाही दिसत नाही ना का?
पोचा एक पण नाही.
ठीक आहे.
ठेवा खिशात. शिंगटीचे.
ही बघा अशा प्रकारे आपल्याला एक शिंगटी भेटली अजून. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर आपण आज आलो आहोत पालीला काकाच्या घरी आणि आज आपली व्हिडिओ होणार आहे ते fishing रिलेटेड. आज आपण चाललो आहोत ratrichi fishing करायला आणि रात्रीची fishing होणार आहे. आपण चिंबोऱ्या पकडणार आहोत आणि पागाच्या साहाय्याने आपण पकडणार आहोत ते मोठे पोचे कोलंबी. तर आता आपण जाणार आहोत नाचणी टाकू आणि नाचणी टाकून त्याच्यावर आपण पाग मारणार आहोत. तर आता पहिले आपण इथे बघा आख्या बांधायला घेतल्यात. आख्यांना आता आपण कोंबडीचे पाय लावणार आहोत आस म्हणून आणि ह्याच्यावर आपण पकडणार आहोत नदीच्या काळ्या चिंबोऱ्या. तर आता सध्या आज पाचच आख्या आणलेल्या आहेत आणि पाच आख्यांमध्ये आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतील ते या व्हिडिओमार्फत बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आज आम्ही चाललो fishing ला आणि fishing ला धीरे काय ते हातात तलवारीने आज मासेमारी करणार आहे.
तलवार.
बस.
इकडे घेतलंय काय काय पाग आहेत, आको आख्या आहेत ते बघा ह्याच्यामध्ये पाग आहे.
हा
हा ए ती तलवार नीट ठेव नाही तर पोलीस पकडतील.
आगे फोन चार्जिंग लाव जा आणि बटन दाब आणि
हा बघा ह्याच्यामध्ये शेण आहे. त्या त्या शेणामध्ये आपण टाकल्यात नाचणी.
कोयता पण घेऊ काय? कोयता.
हे समीर काय शेणामध्ये काय नाचणी आणि काय काय टाकायचं आहे?
कोयता नको, नाचणी बस. आणि गोले करून टाकायचे.
बस आणि ना ते नदीत टाकायचे त्याच्या कोयता कशाला?
ओ कोयता घेऊ काय?
कोयता
हा
मारायला.
कोयता फाटी आणायला चाललास?
ते आहे ते बस. तर चला आता जाऊया नदी जाऊया. ह्याच्यामध्ये घेतलंय शेण, ह्याच्यामध्ये आपण नाचणी मिक्स करणार आहोत आणि त्याचे गोले करून नदीमध्ये टाकणार आहोत.
ए दर्या नाचणी घे.
बघूया काय भेटतंय ते.
ते शेण घेऊन जाऊन ना.
तर मित्रांनो आता फायनली आपण नदीजवळ चाललेलो आहोत आणि गवत बघा. आणि रात्रीचे वाजलेत आता साडेआठ, आठ किती आठ वाजले असेल ना, आठ वाजलेत. आणि बघा पुढे चाललंय मयूर, समीर आणि आपला धैर्य.
फुल गवत आहे आणि फुल कालोख.
दे.
पहिली शिकार आहे.
तुम्हीच करता का? जाऊ
मारू काय तुझ्यावर?
मार तुझ्यावर, मार मार.
हा.
ही बघा चांगल्या साईजची चिंबोरी आणि आले आले आपल्याला बोनी झाले. अरे हो अरे हो, कुठं पलते कुठं पलते,
भेटली.
भेटेल नाही तर सांग जाईल कुठे. पहिली बोनी, चला सुरुवात झालेली आहे आपल्याला.
मी नाही झाडात टाकत.
जाऊ दे चला. चिकट आहे,
हम्म.
तुझ्या नांग्यातच बोट दिलेला. हे बघ, ह्या ह्यातच बोट गेलता. दुसरी चिंबोरी, अशा प्रकारे आपल्याला दुसरी चिंबोरी भेटले. जाऊ दे पिशवीमध्ये. तर बघा मित्रांनो, आजचा शिकारीचा साधन काय काय बघ. घरे काय जातात, गंजलेली तलवार
तलवार.
इकडे बघ बाबा, चक्कर.
आणि समीर काय बरच्या. आणि अशा प्रकारे आता या छोट्या छोट्या
येऊन गेली.
पाणी गदूल आहे, त्याच्यामुळे इथं काय असण्याची शक्यता कमीच वाटतं. चल जाऊ, चल टाइमपास नको, आपल्याला आख्या टाकायचे आहेत.
आवाज कसला येतो या?
हा
आवाज.
चारा.
भूताटकी भूताटकी. एका पिशवीत आहे पाग, एका पिशवीत आहे शेण. ते शेण का ते तुम्हाला नंतर पुढे दाखवतो.
या बघ.
गेले पंधरा मिनिटं झालेत आणि आम्ही इकडे अजून रस्ता शोधतोय. आमच्या इकडे सायंटिस्ट रस्ता शोधतोय, कुठं वाट आहे बघा. आणि चकवा लागल्यासारखं वाटतंय, रस्ता कुठंच भेटत नाही. सगळीकडं जिथं जाऊ तिथं निसात गवत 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 वाटतंय. आता वाजले किती माहिती आहे काय? आठ वाजले, आठ.
साडेसातला निघालो.
आणि चिंबोर आम्हाला दोन चिंबोर भेटले, दाखव तरी.
हे चिंबोऱ्याच आहेत काय?
नाही ते भूताटकी आता चिंबोर आहेत ना नक्की कुठं आहेत?
इथे इथे
हे बघा, हे बघा दोन चिंबोऱ्या भेटल्या, चांगली साईज आहे एक आणि दुसरी मीडियम साईज आहे. म्हणजे अशा प्रकारे आपली धैर्य बोनी झालेली आहे. काय वाटतं तुला?
काय माहित आता काय होते बघा पुढं.
आता ह्याच्या पुढे भेटतील का नाही भेटतील?
भेटतील.
नरपटे काय लावू नको, आलं तर आपल्याला घेऊनच जायचं आहे. आणि आमचा सायंटिस्ट रस्त्याची वाट शोधत पुढची वाटचाल. समीर रस्ता भेटेल ना?
भेटल.
चला इकडे आहे मयूर, एका हातात पाग नाही, पाग नाही सॉरी पगोले आहेत आणि दुसऱ्या पिशवीत काय शेण.
रस्ता माहित आहे ना तुला?
तो शेण कशासाठी घेतलं ते नंतर दाखवीनच तुम्हाला, बघूया. आणि हा बघा रस्ता बघा,
सायंटिस्ट आलाय तर.
तर मित्रांनो फायनली आपण ओढ्याला आलेलो, पण ओढ्याला काही मच्छीचे लक्षणं दिसत नाही. तर आपण आता फायनली मेन मोठी नदी आहे ना तिकडे जाऊन आक्या टाकणार आहोत आणि तिथंच आपले पाग पाग मासेमारी करणार आहोत. तर आता थोडा वेळ बघू इथं काय भेटते काय, नाहीतर आता आपण डायरेक्ट जाऊ मेन नदीला. पालीची जी मेन नदी आहे त्या नदीला जाणार आहोत. आता काही लक्षणं दिसतच नाही, चिंबोरे काय मच्छी काहीच दिसत नाही इकडे. बघूया काय भेटते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो फायनली आम्ही नदीतून निघालोत आणि आता पंधरा ते वीस मिनटं झालोत. चकवा लागल्यासारखं वाटतं, रस्ताच नाही भेटत. आणि इकडे मयूरचा पिशव्या घेऊन जीव चाललाय, नुसताच धावतोय. तर फायनली आपण आपल्या मेन नदीच्या इथं जिथं आपल्याला आख्या टाकायच्या आहेत आणि ते आपले हे टाकायचे आहेत, पाक टाकायचा आहे, त्या ठिकाणी पोचलेलो आहोत. आणि तो बघा तिकडे काहीतरी मोठा मासा दिसतोय.
टाकतो इथे.
हे क्या है वो, शार्क है. हे बघा इकडे खोपोलीला रोड आहे हा इकडे, हा इकडे समोर आता तुम्हाला दिसणार नाही, पालीचा किल्ला सुधागड. आणि तिथून जेव्हा तुम्ही बल्लाळेश्वर मंदिरात जाता तेव्हा तिथं नदी लागते, तो तिकडे ब्रिज आहे. आणि इकडं आम्ही आता वाजलेत साडेआठ आणि फायनली फिरून फिरून येऊन नदीच्या किनारी पोचलोत.
टाकू इथं.
आणि इकडं समीर
काटे काढते पायातले
पायात गेलेले काटे काढतोय बघा. कमी कमी अर्धा तास आपण धावलो ना, जास्त
हम्म एक
जास्त.
एक पाऊण तास गेला, रस्ताच नाही भेटत.
तास
एका ठिकाणी तिकडे ओढ्याला
जरी तू ह्याचा बनव चल शेणाचा गोला
ओढ्याला गेलेलो, त्या ओढ्यामध्ये काहीच नाही
बनाव.
बनव. तू बोललायस ना
भेटला.
काय
चला आके टाकून घेऊया आता पहिले आपण पुढं. इथं टाक, इथं टाका. पहिली आके टाकतोय धरी. आता आपण आस म्हणून कोंबडीचे पाय आणलेले आहेत. हे जास्त लांब नाही, जास्त लांब नाही, इथं टाक.
मग
हम्म टाक तशी.
कुठे इथं,
हा टाक इथं,
कुठे इथं,
हा टाक. वंडा आहे काय? नाही रे, वंडा नाही, वंडा बाहेर का टाकायला लागते.
इकडेच टाकतो. इथं वंड असेल ना.
ठेव त्या साईडला टाक. तर मित्रांनो आपण शेण घेऊन आलेलो. हा बघा शेण आणलाय आणि त्या शेणाचा आपल्याला ती राई आपण तेलावर, हे तेलावर भाजली ना ती आपण
आणि अध्यक्ष काल होते. हम्म त्याला
हम्म
तेलावर भाजले, ती शेणामध्ये मिक्स करायची आहे. आणि ह्याच्यावर आपल्याला कोलबी पकडायची आहे. ती बघा ती तेलामध्ये फ्राय केलेली आहे. ती आता शेणाच्या शेणामध्ये त्याचे आपण गोले करणार आहोत.
यार दादा ही फक्त एवढी पण व्हिडिओ बनवून ठेव. <laughs> ही अशी <laughs> मोदक बनवताना.
कसली? <laughs> अशा प्रकारे हे मोदक आम्ही बनवतो इथं. आणि त्या बघा त्याच्यामध्ये लावले आम्ही राई. राई काय होतं मित्रांनो, या राईवर ते कोलबी अट्रॅक्ट होते. आपण हा चारा म्हणून वापर करणार आहोत.
इथं टाकतोय आपण इकडं. ओ पप्पा इथं टाकू काय?
हा टाक.
बॅटरी मारा इकडं.
हे बघा अशा प्रकारे आपण शेणामध्ये ते राईचे,
वरी ना, वरी आहे.
राई आहे ना का वरी आहे? हे बघा अशा प्रकारे आपण नाचणी नाचणी सॉरी मित्रांनो, राई नाही नाचणी आहे.
वरी का नाचणी? नाचणी.
आपण नाचणी तेलामध्ये तव्यावर फ्राय केलं आहे, म्हणजे त्यांनी स्मेल त्या कोलबीला जाईल आणि त्या कोलबी त्याच्यावर अट्रॅक्ट होईल आणि त्याच्यावर मग आपण नंतर आपला पाग आणलेला आहे. हा बघा इथं, हा बघा पाग घेऊन आलाय, तो पाग मारणार आणि मग त्यांनी मच्छी पकडणार. बघा अशा प्रकारे आपला एक गोला झालेला आहे.
हे चल
आता
हम्म
घाला.
काम फास्ट होण्यासाठी धैर्यानी पण
ये ना.
लाडू बोलते.
लाडू. धैर्य खाशील ना?
नको.
अरे कोलबी शेण नाही लागत, नको तुला?
कोलबी पण नाही खाईस?
खातो बाबा.
हा पाण्यात कसेल, मी कशाला माहित.
बॅटरी जाईल पाण्यात.
मधमाक्षी मग
दिवाळीचे लाडू.
तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आपण जे शेण आणलेला त्याच्यामध्ये नाचणी मिक्स करणार आहोत. असे गोले बनवलेत आणि हे ठिकठिकाणी टाकू आणि मग त्याच्यावर आपण पाग मारणार आहोत अशा.
टाकू.
तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आपण नाचणी, काय नाचणीच आहे ना, नाचणीचे जे शेणामध्ये आपण मिक्स केलेले ते गोले आपण आता नदीत टाकतोय.
हा
टाक दे रे. अशा प्रकारे आपण तो गोला टाकलेला आहे आणि पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपण ह्याच्यावर पाग मारणार आहोत आणि काय भेटेल मग ते आपल्याला बघायला भेटेल.
चला.
चला तर फायनली असे आपण निवांत आता नदीकाठी बसलेलो आहोत आणि आता बघूया आपण ते नाचणीचे गोले टाकून झाले, ते शेणामध्ये आपण मिक्स करून ठिकठिकाणी टाकले आहेत आणि आता
चप्पल दोन निघली.
धुवून निघली काय. आता अशा प्रकारे थोड्या वेळात आपण जाऊ, पाग मारू, काय भेटतंय बघू, भेटेल नाही भेटेल ते आपला बोजा बिसरा उचलायचा आणि घरची रस्ता पकडायची.
नाही निघू.
कारण आपण नाक फिरून फिरून आपण इथं चाललो, आपल्याला रस्त्यामध्ये गवत जाम असल्यामुळे रस्ता काय आपल्याला लवकर भेटला नाही, त्यामुळे आपण खूप फिरून अर्धा पाऊण तास आपल्याला फिरण्यावरच गेला. आणि त्यानंतर मग काय वाटतं भेटेल काय?
भेटतील तर काय, भेटायलाच पाहिजे, नाही तर काय येऊन फायदा काय आपला.
<laughs>
<laughs> जालमात जालमाचा चाललोय आपण.
बघू आता, चालून तांगड्या लांब झाल्यात. असं बघू काय भेटतंय आता. वाट बघायची, किती वेळ बघायची समय?
पाच मिनिटं बघू अजून.
नऊ वाजले आपले, अजून पाच दहा पाच दहा मिनिटं.
पाच मिनिटं
एक काम करू, पंधरा मिनिटं बघू अजून.
नाही जाम लेट होईल ना.
जातात खाऊन ते.
हा
हो काय ठीक आहे, अजून पा पाच दहा मिनिटं बघू आणि निघू आपण परत पाग मारायला. काय मोड करतोस फक्त. तर चला मित्रांनो, आता अशा प्रकारे आपले जे आपण गोले टाकलेले त्याच्यावर आता आपण पाग मारणार आहोत, बघू काय भेटते.
हा, कितीला पाग होता घेतलेला पाग?
हा बनवून घेतलंय हा.
हा काय पांडत नको ना त्याच्यामध्ये.
मार कुठं स्वतः कुठं आपण कुठं हे कुठं टाकलं, परफेक्ट पडलाय.
पोच भेटू दे रे देवा. ते पोच भेटला जरा नदीला रास पोच आहे.
कुठं?
इथं पोच भेटलं तर बारीक मासं आलं वाटतं. अरे हा बाई गेला.
हाय काय?
मासं
अशा प्रकारे मासे आलेले आहेत. हे बघा,
पोच ना आलं. पोचाला हे घे पिशवी. मग पिशवी कुठं आहे?
ती बघ.
ही
हा, नाही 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 नाही, ती बघ, ती खाली गुंड. हा ती.
हे व्हिडिओ चालू आहे काय?
हा.
लांबून कर.
ह्या चिंबोऱ्या खायच्या नाही.
नाही दिसत नाही ना का?
पोचा एक पण नाही आलो पोचाला. काय भेटते? हा परफेक्ट पडला. हे एक काहीतरी आले. वालजी.
वालजी. अशा प्रकारे आपल्याला एक वालजी मासा भेटलेला आहे.
काय नशीब काढलाय तो तरी भेटलाय. आलाय गोवाला बंद. म्हणजे ह्याचा अर्थ ह्यात पोच राहिलेले नाही.
या शेवड
ही अशी आहे साडेसात किलोची वालजी.
साडेआठ किलोचीच आहे ती.
साडेआठ आहे, सॉरी मग मी साडेसात बोललेलो. अरे कुठून निघाल ती?
तिकडून हात घाला.
इकडं
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे साडेआठ किलोची वालजी. दादा चिंबुरी आले बाहेर.
बरोबर गिरा. कितने भी गोला आएगा. गोला येतो म्हणजे.
अशा प्रकारे पाग मारून मारून दमलोय, पण काय कोलबीचा नामोनिशान नाही.
तर बघूया.
मी मित्रांनो काय झालंय, नदी अजून बांधलेली नाही, त्यामुळे पाणी पूर्ण आटलेलं आहे, कोलब्या काहीच नाही. जर नदी बांधतील तेव्हा चान्सेस आहेत मिळण्याचे.
शिपे बिपे होते.
शिपी आलेली आहे, शिपी. बघूया इकडं काय काय याच्यात.
हो.
हा काहीतरी आलेलं आहे हा मित्रांनो, शिंगटी.
शिंगटे होते.
शिंगट होतस एक. अशा प्रकारे आपल्याला शेवली काय बोलतात, शिंपी.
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 एक छोट्या साईजची आहे पण चांगली आपल्याला लागेल, चालेल. तर ही बा
दोन.
अजून.
आणखी एक आहे, नाही पोकल वाटते.
हम्म, खेलते.
तर मित्रांनो फायनली आपण आता पोचलोत गाडीमध्ये. आपल्याला पागाला तर काय भेटला नाही, पण दोन चार चिंबर भेटल्या आणि व्हिडिओ एकदम मजेदार झाली, कारण आपल्याला जो चकवा लागलेला जाताना रस्ताच सापडत नव्हता. अर्धा ते पाऊण तास आपला रस्ता शोधण्यावरच गेला, कारण गवत एवढा होता त्यामुळे काय चाल चालता चालता आपला पाऊण तास गेला बहुतेक. त्यानंतर आपण बऱ्याच ठिकाणी मच्छीची ट्राय केली, तर मच्छी काय एवढी आता नदीला नाही आहे, कारण नदी आता बांधलेली नाही, पाणी पूर्ण सुकलेलं आहे. जेव्हा नदी बांधतील तेव्हा मच्छी नदीला भरपूर भेटेल. तर व्हिडिओ आजची मजेदार म्हणजे खूप मजा आली, कारण आम्हाला ते रस्ता संपता संपत नव्हता, अर्धा पाऊण तास गेला आम्ही रस्ता शोधवतो असं. तर आपल्याला थोड्याफार चिंबोऱ्या भेटल्या तीन चार आणि थोडी बारीक सारीक मच्छी भेटले. तर आमच्यासाठी व्हिडिओ खूप छान झाली. व्हिडिओ तुम्हाला आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत bye bye, tata Bye.
bye.
हे बघा इकडे मयूर आणि धैर्य लिटिल जाम, इकडे आहे समीर.
बाय. धैर्या.
चला आता अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.